नमस्कार. aaaikuthe kay karte ही मालिका आता अतिशय रंजक वळणावर आली आहे. aaaikuthe kay karte या मालिकेत आता अनिश आणि ईशाने पळून जाऊन लग्न केल्याने सर्वांनाच धक्का बसतो. अनिरुद्ध आणि अरुंधतीलाही त्या दोघांचे वागणे पटत नाही. अनिरुद्धने तर ईशाला घराबाहेर काढले. आता अनिशचे आईवडील येऊन त्या दोघांना घेऊन जाणार असल्याचे समोर आले. अनिशच्या आई आणि वडील इंदोरला राहतात. त्यांना अनिशने ईशाशी पळून जाऊन लग्न केल्याचे कळताच धक्का बसला आहे. त्यांनी आशुतोषला फोन करून अनिश आणि ईशाला घेऊन इंदोरला परतणार असल्याचेही सांगितले. ते ऐकून अनिशला धक्काच बसतो. तो जेव्हा ईशाला सांगतो तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला असतो. दुसरीकडे अनिरुद्धला ईशाची फार आठवण येते. सकाळी सकाळी सिद्धार्थच्या घरात जोरात गाणे सुरू असतात. ती ऐकून घरात ईशानेच गाणी लावली असे अनिरुद्धला वाटतं. तो पूर्णपणे विसरतो की ईशा लग्न करून गेली आहे. त्याला सर्वजण समजावण्याचा प्रयत्न करतात की ईशाला परत घेऊन ये, मात्र तो ऐकायला तयार नसतो. अप्पा ईशाला आशीर्वाद देण्यासाठी तिच्या घरी जातात. ते देशमुख कुटुंबातील इतर सदस्यांनाही देखील सोबत चालण्याचा सल्ला देतात. आता ईशा आणि अनिश इंदोरला जाणार का? अनिश आणि त्यांच्या आई वडिलांशी संवाद साधणार का? आशुतोष आणि अरुंधती त्या लो- दोघांचे पुन्हा एकदा लग्न लावून देणार का? असे अनेक प्रश्न प्रेक्षकांना पडलेले आहेत. तर याचे उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.